केम मला नीट राहा तू आतापर्यंत पी आय बघितली असते मी गाडून टाकेन मला तुला तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही तुझी काय लायकी मला तुझ्यासारखी असे छप्पन लोक असे पालते घातले मी सर मी सकाळी उठले सात ला त्याच्या आधीपासून घरात घरात नाहीत मी आठ च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जाते आठ नंतर मी त्यांच्या मित्रांना एकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एकडे काढेल आणि एक हो दे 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 दे? दे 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 चिट्टी पाठवली त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अंद्रास्कर यांच्या नाव यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे त्याच्यामध्ये कशामध्ये चिट्टी चिठ्ठीमध्ये चिठ्ठी त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रावर मध्ये चिठ्ठी सापडली त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकी तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी का हा माझा प्रश्न मला काय वाटतं तुमच्या मिस्टरांनी तुमच्या बरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं हे मला म्हणत होते त्यांच्याकडे प्रतिबंधाचं टेबल होता त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबल ला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कनेक्शन करतो तो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि एखादी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेले की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेते साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग काही खरखर झालेली ही मला माहिती नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही काय नाही काय नाही त्या दुटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायचे मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी काल मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही तर रात्री रात्रीपुरत जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला स, पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही रोटीबा संदर्भात काय बी माझ्याला माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या देणार हे कुठे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते हे माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझे लेकर समोर मी पोलीस स्टेशन आत्महत्या करे या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का गेले महिनाभर म्हणून तुम्ही राहत कुठे होता मी गेल्या महिन्यापासून मी गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल पासून ते कामावर नाहीत मी त्यांना विचारलं तर मी का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर mm. त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चालले बारामतीला चाललोय एवढ्या एवढी तर नाही ते गेले पंधरा दिवसात तर एवढ्या एवढ्यासारखे करत होती की काय सांगायचं नाही तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही पण ते असं नव्हतं कुठली चट्टी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या दोन चार वर्षांमध्ये गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झालं मी पियायच काय घेऊन बसून आणि या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसतो त्याच्यामुळे मला बाकीचं काही माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं